नमस्कार, मी डॉक्टर सुनीता डोईबळे, Kranti Dental Care इथे चाळीस वर्षापासून मी प्रॅक्टिस करते आहे आणि माझ्या अनुभवावरनं मला असं वाटतं की प्रत्येक वेळेस पेशंट मनात हा विचार घेऊन येतो, नाही नाही, दातांच्या डॉक्टरकडे जायचं म्हणजे खूप पैसा लागणार आहे, ही ट्रीटमेंट महाग आहे. जर तुम्ही असा विचार करत असाल तर हा व्हिडिओ नक्की बघा, हे असं बिलकुलही नाही आहे. जेव्हा आपल्या दातावर एक काळा ठिपका दिसतो किंवा आपल्या दातात अन्न अडकत असेल तर आपण काय कर विचार करतो, नको डेंटिस्टकडे जायला, काय अजून गेलं की ते काय काय ट्रीटमेंट सांगतील आणि खर्च खूप, दातांची ट्रीटमेंट महाग पडेल, महाग असते. पण मला तुम्हाला हेच सांगायचंय की दात खूप जास्त दुखल्यावर, दातावर सूज आल्यावर तरी नाईलाज असतो आपल्याला डेंटिस्टकडे जावंच लागतं. मग तेव्हा ती ट्रीटमेंट आपल्या सिटिंग्ज वाढतात, आपल्याला त्याचा म्हणजे दाताची root canal करा किंवा त्याच्या त्याच्या परत जेवढा दात तुटलाय तो परत पूर्ववत करा, त्यावर Cap बसवा, ह्या सगळ्या प्रोसिजरला खर्च वाढतो. किंवा दात काढावा लागला तर तिथे फिक्स दात बसवणं किंवा इम्प्लांट टाकणं ह्याचाही खर्च वाढू शकतो. जेव्हा दुखत नव्हता तेव्हा जर आपण ट्रीटमेंट घेतली असती तर हे अगदी कमी खर्चात झालं असतं. याच्याही उपर मला हे सांगायचंय की आपल्या शरीराचे जेव्हा दुसरे अवयवांना काही प्रॉब्लेम येतो, जसं आपण समजूया की हार्टचा प्रॉब्लेम आलाय किंवा किडनीचा आलाय, तर त्याच्या ऑपरेशन करता किती खर्च लागतो हे जर आपण सायमल्टेनियसली विचार केला तर दाताचा खर्च तेवढा महाग नाही आहे. उलट दाताचे खर्च हे आपण याच्याकडे इतक्या पन्नास साठ वर्षात किंवा आपल्या पूर्ण आयुष्यभरात आपण त्याच्यावर काहीच खर्च केलेला नसतो आणि एकदम ती सगळी ट्रीटमेंट डॉक्टर सांगतात तेव्हा आपल्याला असं वाटतं की ती महाग आहे. आणि म्हणूनच मला सांगायचंय की ही डेंटल ट्रीटमेंट महाग नाही आहे, आपण त्याच्याकडे निसर्गाने आपल्याला बत्तीस दातांचा संच दिलेला आहे म्हणून आपण त्याची काळजी पण घेत नाही, तो दुर्लक्षित राहिलेला आपल्या शरीराचा पार्ट आहे. तुम्ही आता विचार करा की आपण पार्लरमध्ये जातो, किती खर्च करतो चेहरा छान दिसावा म्हणून, पण असा विचार करतो का की एक स्माईल छान असेल तर आपला चेहरा अजून चांगला दिसेल. पण आपण त्या स्माईल करता लागणारा खर्च किंवा ते जे सुंदर हास्य आहे त्याकरता लागणारा खर्च जर हा पार्लरचा वर्षभराचा खर्च आणि तो कम्पेअर केला तर मी तुम्हाला अगदी नक्की सांगू शकते की हा पार्लरचा खर्च जास्त आहे. तर त्याकरता दरवेळेस हा विचार मनात आणू नका. एकदा तुम्ही येऊन हा पार्ट समजून घ्या की आपल्याला काय काय ट्रीटमेंट आपण करू शकतो आणि त्या प्रिव्हेंटिव्ह करू शकतो. आपण जर असं बघितलं तर आपण दिवसभरामध्ये खरंच सांगा बरं, आपल्या दातांकरता किती वेळ देतो? जे काही सकाळी झोपेमध्ये केलेला एक ब्रश एवढाच वेळ देतो की नाही? आणि आपलं जे काही हेल्थ आहे ही सगळी आपल्या दातांवर अवलंबून आहे. आपण जर ह्या दातांनी व्यवस्थित खाऊ पिऊ शकलो तरच आपल्या हेल्थ चांगली राहणार आहे, आपले दुसरे शरीराचे अवयव चांगले राहणार आहेत. म्हणून हा विचार न करता की ही ट्रीटमेंट महाग आहे, ही ही ट्रीटमेंट मुळात महाग नाही आहे. तुम्ही ह्याच्यावर कधीही पैसाच खर्च केलेला नाही आहे. एकदम जेव्हा आपण पन्नासाव्या वर्षी, साठाव्या वर्षी जेव्हा अगदी लास्ट स्टेजला आपण डेंटिस्टकडे जाऊ तेव्हा ही पूर्ण तोंडाची फुल माउथ रिहॅबिलिटेशन म्हणतात ते करावं लागतं आणि तेव्हा आपल्याला असं वाटतं की अरे हा खर्च जास्त आहे. म्हणून शेवटी मला एवढंच सांगायचंय की जेव्हा कधी आपल्याला कळतं की अरे दाताला काही प्रॉब्लेम येतोय, कळ लागते, अन्न अडकतंय, काळा ठिपका दिसतोय, तर इमिजिएट डेंटिस्टकडे जा. ह्या सगळ्या ट्रीटमेंट अगदी मिनिमम पैशामध्ये होतात, कमी वेळामध्ये होतात आणि आपले पूर्ण दातही चांगले राहतील. तर मला असं वाटतं की जेव्हा डॉक्टर आपल्याला परत परत सांगतायत की तुम्ही तीन महिन्यांनी, सहा महिन्यांनी एक फॉलोअप व्हिजिट ठेवा, तर तुम्ही ती फॉलोअप व्हिजिट ठेवली तर आपल्याला जरी लक्षात नाही आलं तर डेंटिस्ट दाखवेल की इथे काहीतरी प्रॉब्लेम येऊ शकतो, इथे कीड लागायला सुरुवात झाली आहे. तर आपल्याला हा फार महाग ट्रीटमेंट आहे हा विचार डोक्यातून काढून डेंटिस्टकडे जा. धन्यवाद.